महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायद्यावरून राज्यामध्ये वाद पेटलेला आहे. आता यातच हा कायदा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि अशा पद्धतीनं गांधीवादी विचारांच्या संस्थांमध्ये माओवादी विचारांचे लोक घुसले असा थेट आरोप आर्वीचे आमदार सुमित वानखेडे यांनी केलेला आहे. सर, हा कायदा जर आला नाही तर तुमचा जो दावा आहे की ज्या पद्धतीनं माओवादी विचारांचे लोक विविध संस्थांमध्ये घुसलेले आहे, या लोकांना बाहेर काढण्यासाठी हा जो कायदा मंजूर झाला याचा कसा फायदा होईल?
हे जे माओवादी लोक आहेत, हा आपला सर्व कारवाया, आपला कारभार, हे त्यांचं एक पुस्तक आहे की Tactics and Strategies of Indian Revolution. यामध्ये त्यांनी तीन भाग केलेले आहेत. पार्टी, संघटन आहे, सैन्य आहे आणि फ्रंटल ऑर्गनायझेशन आहे. आणि सर्वात प्रभावी आणि आक्रमक अशी जर कुठली यंत्रणा असेल तर फ्रंटल ऑर्गनायझेशन, जी पार्टी आणि सैन्याला लॉजिस्टिक पुरवणे, माओवादाचा प्रचार प्रसार करणे, त्यांना टेक्नॉलॉजी पुरवणे आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे लोकांचं मोबिलायझेशन करणे सरकारच्या विरोधात, हे काम या फ्रंटल ऑर्गनायझेशन करत असतात. आणि त्या माध्यमातून देशभरात त्या फ्रंटल ऑर्गनायझेशन, त्यांचे कार्यकर्ते हे पसरलेले आहेत. मग ते शैक्षणिक संस्था असतील, पत्रकारिता क्षेत्र असेल, वकिलीचं क्षेत्र असेल किंवा इतर सगळ्या क्षेत्रांमध्ये हे कार्यकर्ते आपल्याला आढळतात. आणि अशाच पद्धतीने अनेक कार्यकर्ते हे वर्धा जिल्ह्यातल्या गांधीवादी जे संस्थान आहेत त्या त्यामध्ये सुद्धा काम करताना आपल्याला दिसतात. अनेक संस्थानांमध्ये हे माओवाद्यांचे समर्थक वर्कशॉप घेतात, ट्रेनिंग घेतात, सेमिनार करतात. माझा सवाल आहे ज्या की ज्या महात्मा गांधींनी आयुष्यभर अहिंसेचा पुरस्कार केला, अहिंसेच्या तत्त्वज्ञानामुळे एक मोठं क्रांतिकारी असं आंदोलन, स्वातंत्र्याचं आंदोलन या देशामध्ये उभं राहिलं, त्या त्या जोरावर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. अशा महात्मा गांधींच्या विचारांच्या धर्तीवर जे संस्थान स्थापित झाले आहेत तिथे हिंसेचे पुरस्कार करणारे माओवादींचे समर्थक कसे काय घुसू शकतात, त्यांना कशा पद्धतीने एंटरटेन केलं जातं, त्याला कारण काय आहे? आणि हे स्वच्छ आहे की फ्रंटल ऑर्गनायझेशन्सला हिंसेच्याद्वारे लोकांच्या मनामध्ये असंतोष निर्माण करणे आणि त्या माध्यमातून पॉलिटिकल पॉवर हस्तगत करायची.
सर, ज्या पद्धतीनं आता कायदा मंजूर झालेला आहे तर मागा महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय विद्यापीठ जे आहे त्या यापूर्वी हिंसेचे खूप सारे प्रकरणं झालेले आहे. वेळोवेळी सर्व पक्षांनी त्या संदर्भामध्ये आक्षेप उपस्थित केला, सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहे. या कायद्या मंजूर झाल्यानंतर काय कारवाई करता येईल?
हा कायदा जसं आपण सांगितलं की महात्मा गांधी हिंदी विश्वविद्यालय हे फक्त एकच विश्वविद्यालय नाही, देशभरातले अनेक विश्वविद्यालय. जे एन यूमध्ये काय होतं तर आपण सर्वांनी पाहिलं, अफजल तेरे काय भारत तेरे तुकडे होंगे आणि अफजलचं गुणगान हे आपण तिथेच पाहिलं. ही कसली विचारसरणी आहे? ही या माओवादाचीच विचारसरणी आहे. या कायद्यांमुळे असे संघटन जे माओवादांशी स- समर्थन ठेवतात, माओवादांचा बद्दल सहानुभूती सहानुभूती ठेवतात, त्यांना कायदेशीररित्या त्यांच्यावर कारवाई करणे शक्य होणार आहे.
सर, एक प्रश्न असा आहे, माओवाद्यांची भरती आता पूर्णपणे थांबलेली आहे आणि जवळपास एक पंचवीस ते तीसच्याही कमी संख्या महाराष्ट्रामध्ये आता उरली आहे माओवाद्यांची. माओवाद्यांपुढे सगळ्यात मोठं आव्हान आहे की नवीन भरती करायची, त्यामुळे सोशल मीडिया किंवा शहरी माओवाद जो आहे तो आता वाढण्याच्या दृष्टीनं हा संकेत मिळत आहेत, इंटेलिजन्स सुद्धा आलेला आहे. त्यामुळे हा जो कायदा आल्यामुळे शहरी माओवाद आणि माओवाद्यांची भरती थांबण्यासाठी मदत होईल का?
नाही, तुम्ही तुम्ही एक समजून घ्या, माओवादाचं तत्वज्ञान काय आहे समजून घ्या. एकोणीसशे अडतीसमध्ये प्रॉब्लेम्स ऑफ वॉर्स या आपल्या भाषणामध्ये माओ काय म्हणाला होता? माओ म्हणाला होता की political power gains out of the barrel of gun only. म्हणजे violence of threat is a guarantee to gain political power. व्हायलन्सच्या माध्यमातून प्रदीर्घ लढा लढून त्यांना पॉलिटिकल पॉवर हस्तगत करायची. तुम्ही त्यांचं कॉन्स्टिट्यूशन पहा, त्यामध्ये त्यांचं लक्ष सरळ सरळ आहे की या देशाच्या लाल किल्ल्यावर दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत लाल झेंडा फडकवायचा आहे. लाल किल्ल्यावर का बरं फडकवायचा आहे? कारण देशाची पॉलिटिकल पॉवर पाहिजे. तुम्ही म्हणताय की सशस्त्र माओवादींची संख्या कमी झाली आहे. सशस्त्र माओवाद्यांची संख्या आज कमी होईल, उद्या वाढवतील. सशस्त्र का ची संख्या किती आहे हे महत्त्वाचं नाही आहे. ते आज कमी आहे, उद्या वाढवतील, परवा अजून वाढवतील, कारण हा त्यांचा प्रदीर्घ लढा आहे. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की माओ हे जे माओवादी आहेत त्यांचं सशस्त्र दलामध्ये भरती करणं, त्यांचे डोके भडकवणं, त्यांच्यामध्ये असंतोषाची बीजे रोवणं, हे काम करणारे जे फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत, जो यांचा संयुक्त मोर्चा आहे, त्यामध्ये काम करणं, त्यांचे जे समर्थक संघटन आहेत, जे या देशातले विद्यार्थी असतील, बेरोजगार असेल, गरीब आदिवासी असेल, दलित असेल, त्यांना संविधान धोक्यात आहे याची भीती दाखवेल, आदिवासींना त्यांच्या सर्व समस्या आहे फक्त माओवाद्यांनी सुटू शकतात अशा पद्धतीचं ब्रेन वॉश करेल ब्रेन वॉश करेल, जे बेरोजगार तरुण आहेत त्यांच्या मनामध्ये असंतोष तयार करतील, विद्यार्थ्यांमध्ये असंतोष तयार करतील, त्यांचं ब्रेन वॉश करून उद्या परत ते त्यांना त्यांची भरती करतील आणि आपला सुरू आपलं हे सुरू करतील. जंगलामध्ये राहणाऱ्या जो माओवादी आहे जो सशस्त्र लढा देतो त्याला बंदुका कुठून मिळतात, त्यासाठी येणारा पैसा कुठून मिळतो, नवीन भरती कशी होते, त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी क-, कशी येते. आता त्या अबुजमाडच्या पहाडामध्ये आपण पाहिलं लेथ मशीन्स आहेत, कशा आल्यात, ते अमेरिकेतून तर ड्रॉप नाही झाल्या आहेत, त्या शहरातून गेलेल्या आहेत. शहरात कोणतरी त्यांचे समर्थक आहेत, श-, त्यांना पैसा, लॉजिस्टिक्स, सर्व साहित्य पुरवणारं ती शहरात कोणतरी बसलेलं आहे. जि-, जितकं महत्त्वाचं जंगलामध्ये राहणाऱ्या माओवाद्यांवर कारवाई करणं आहे, त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं हे शहरामध्ये अनेक संस्थानांमध्ये जे आपल्या, अ, देशाच्या विरुद्ध कारवाई करतात, आपल्या तरुण विद्यार्थ्यांना आणि आपल्या, अ, ल-, भारतीय नागरिकांना जे, अ, शासन व्यवस्थेविरुद्ध, न्यायपालिकेविरुद्ध, न्या-, न्या-, निवडणूक प्रक्रियेविरुद्ध भडकवतात, अशा व्यक्तींवर कारवाई करणे आवश्यक.
सर, शेवटचा प्रश्न असा, या संदर्भामध्ये गांधीवादी संस्थांमध्ये माओवादी विचारांचे लोक घुसले, या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी चर्चा करणार आहात का, काही मागणी करणार आहात का?
या, या संदर्भात चर्चा मी, अ, लोकसभा इलेक्शनच्या वेळेसच केलेली होती. लोकसभा इलेक्शनच्या वेळेस असे अनेक लोक हे मोदींचा विरोध म्हणून या निवडणुकीत उतर-, उतरलेले होते आणि जे संविधानाचे खरे शत्रू आहेत त्यांनीच संविधान कशा पद्धतीने धोक्यात आहे असा एक नरेटिव्ह उभा केला होता आणि या लोकांना मोबिलाइज करण्याचं काम केलं होतं. अनेक ठिकाणी ही संपूर्ण निवडणूक नियंत्रित करायचं काम या माओवाद्यांच्या समर्थक लोकांनी केलेलं होतं. त्याचा अनुभव संपूर्ण वर्धा जिल्ह्यातल्या सर्व लोकांना आहे.
Praveen Mudholkar, N D T V Marathi, Nagpur.